एक तिकडे लेग पीसला डिमांड नसते ना, आपल्याकडे लेग पीस जास्त खातात, असं काही आहे का? ते एक मला विचार.
आपल्याकडे पाहुणा आला तर लेग पीस पहिले ताटात त्याच्या वाढा म्हणतात.
हां, हा बुवा, हां, हे काय बुवा नक्की ते त्याचं ते जरा सांगा की नक्की कशामुळे लेग पीस आपल्याकडे प्रेफर.
काय होतं, ह्या ज्या कंपन्या आहेत ना, हे मार्केटिंग आहे आणि मार्केटमध्ये तिथला जो प्रोड्युसर आहे, टायसन फूड आहे, त्यांना एक ब्रेस्ट फिलेट अशी काढली की त्यात पूर्ण कोंबडीची कॉस्ट निघून जाते आणि त्यांना this is a premium chicken आणि ते प्रीमियम जास्त रेटला विकतात.
हां, बरं. हो, बरं. बरं. हो.
आणि मग एक ब्रेस्ट फिलेट एका ताटात दिली की एक माणसाचं काम होतं. ते असे तुकडे बिकडे करून छोटे छोटे पीस नाही टाकत.
अच्छा, एकच अख्खी.
एक फिलेट ब्रेस्ट जो असतो ना, त्याची मॅक्झिमम एक किंवा दोन पीस करतात, हाफ फिलेट, फुल फिलेट.
बरं.
तर तो फिलेट देतात, त्याच्यावरती काय तुम्हाला टाकायचं ते टाका आणि तुम्ही खा. अतिशय रफ असतं चिकन खायला, अतिशय फायब्रस असतं. म्हणजे अमेरिकेइतकं खराब चिकन जगात कुठं नाही. आणि सगळ्यात चांगलं चिकन खायला मिळतं दुबईत मिळतं, कारण दुबईमध्ये 28 दिवस खूप झालेत. त्यांच्याकडे 22-23 दिवसापासून चिकन कलिंग करतात. 22 दिवसाला 1200 ग्रॅम एकदम टेंडर. भेंडी कशी कोवळी असल्यानंतर माणूस खातो, तशा प्रकारचं ते 22 ते 23 दिवसाचं खातात. जितकं चिकन कमी वयाचं असेल तितकं ते कोवळं असतं, तितकं ते खायला लुसलुशीत असतं.
ओके.
परंतु आता काय बऱ्याचशा हॉटेलमध्ये शेफ वगैरे त्यात मॅरिनेशन करतात, सोडा टाकतात, अजून काय काय टाकून त्यात नरम करतात. परंतु कस्टमरची चॉईस आहे ना, आजही कस्टमर 1700 1800 2 किलोच्या आतलं चिकन हे आवडीने खातो.
आवडीने खातो. ओके. पण ॲक्चुअली मग अमेरिकेमध्ये त्यामुळे ते लेग्स बाजूला पडतात.
आता त्यांच्याकडे तो ब्रेस्ट जातो विकली आणि लेगला गिरायकच नाही, कारण कस्टमरच्या मनावर बिंबवलं आहे की लेग हा खाण्याची वस्तू नाही, त्यामुळं लेगची कोणी ऑर्डर देत नाही.
ओके. अच्छा.
Who want to be poor ना, दाखवायचं कोणाला हॉटेलला गेल्यानंतर हा मागितला लेग पीस मागितलं तर काय पुअर पीपल आज अवेलेबलच नाही करत ते.
जर मी लेग तिथे अमेरिकेत जर लेग पीस खाल्ला. हो.
ते अवेलेबल करतात ओनली ब्रेस्ट. आणि सगळं थर्ड वर्ल्ड जे आहेत, आफ्रिकेला जे चिकन पाठवतात, काही ठिकाणी सबसिडाईज चिकन पाठवतात ते याच्यामध्ये ना, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आहे किंवा याच्यामधनं ते काही असे प्रोग्राम आहेत की याच्यामधनं ह्या अंगोला बिंगोला देशामध्ये हे चिकन पाठवतात स्लाईस करून, तर ते सगळे लेग पीस वगैरे जातात.
तुम्ही जेव्हा बिझनेस चालू केला तेव्हा बिझनेसमध्ये काय पाहायला लागतं? कॅश फ्लो पाहावा लागतो, काय लोन पाहावं लागतं, सेल्स पाहावं लागतं, काय बिझनेस पाहताना नक्की?
काय नाही पाहायला लागत.
हो. <laughs>
<laughs> बिझनेसमध्ये सगळंच पाहायला लागतं.
सगळं पाहायला लागतं. बरं.
बिझनेस हा मल्टीटास्करचा जॉब आहे, नाही का?
अच्छा.
त्याच वेळेला तुम्ही अकाउंटंट असतात, त्याच वेळेला तुमचे एम्प्लॉईज तुम्ही पालक असतात, त्याच वेळेला बँकरसाठी तुम्ही कस्टमर असतात, तुमचे सेवा मका आणि सोयाबीन सप्लायर करण्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही एक त्यांचे व्यापारी असतात, आणि जेव्हा तुम्ही चिकन विकतात तेव्हा तुम्ही विक्रेता असतात. तो जेव्हा चिकन घेतो तुमचा कस्टमर असतो. तर एका वेळेला जे आहे ना, म्हणजे त्याच्यासारखं त्याला खूप रोल त्याच्यामध्ये हे करायला लागतात, खूप रोल एका उद्योजकाला हे करायला लागतात. आणि सगळे बॅकवर्ड फॉरवर्ड लिंकेजेस आहेत, नाही का? मका घेण्यापासून फीड तयार करणं आहे, फीड डिस्पॅच करणं आहे, ट्रान्सपोर्टर पण असतात. तुम्ही फीड नाही गेलं तर लोक फोन करतात, फीड पोहोचलं नाही, गाडी फसली, गाडी पलटी झाली. तेव्हा बिझनेसमधला काय नाही बघायला लागतात.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, ते डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.